shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. 4-5 दिवसांपूर्वी चेष्टा मस्करीत झालेल्या भांडणाबाबत मनधरणी करायला गेलेल्या दोन तरुणांना 6 जणांनी लोखंडी हत्यारानं बेदम मारहाण करत त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना केडगाव उपनगरातील माधवनगर शाहूनगर इथं 17 ऑक्टोबर रोजी घडली आहे. या मारहाणीत अनिल बाबूराव सुरवसे आणि ओंकार मनोज निलफराके हे दोघं जखमी झाले आहेत. याबाबत अनिल सुरवसे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्यादी दिली आहे. कामाचे पैसे मागितल्यानं त्याचा राग येऊन एकानं हुज्जत घालत शिवीगाळ केली आहे. तसंच तिथं असलेली फरशी डोक्यात घालून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना अरणगाव रोडवरील इंदिरानगर इथं 17 ऑक्टोबर रोजी सकाळी 10:15 सुमारास घडली आहे. या मारहाणीत रवी रमेश निकाळजे हे जखमी झाले आहेत. याबाबत श्रीमती शलाका भीमा निकाळजे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नगर शहरातील स्टेट बँक चौक पोस्ट ऑफिस जवळून ते जुने कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरापर्यंतचा मुख्य रस्ता गेल्या 3 महिन्यांपासून महापालिकेनं खोदून ठेवलेला आहे. या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असून ते अतिशय संथ गतीनं करण्यात येत आहे. परिणामी नागरिकांबरोबर व्यापाऱ्यांनाही मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. नगर शहरातील केडगाव उपनगरात शुक्रवारी पहाटेच्या सुमारास दोन तरुणांनी तू आमच्यात लाव्या लाव्या करतो या कारणावरून संपूर्ण कुटुंबालाच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या प्रकरणी सलीम इस्माईल पठाण यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार ओंकार निळफरांगे आणि अनिल नंदू सुरवसे यांच्या विरोधात कोतवाली पोलिसात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पहाटे 1:30च्या सुमारास ओंकार निळफरांगे आणि अनिल नंदू सुरवसे हे त्याच्या घरासमोर आले. त्यांनी पठाण यांच्या मुलाला उद्देशून शिवीगाळ करत तू आमच्यात लावा लाव्या करतो असं म्हणत हुज्जत घातलीये. माजी सैनिकांना राजकीय आरक्षण मिळण्यासाठी जय हिंद फाउंडेशन अहिल्यानगरच्या वतीनं पद्मश्री पोपटराव पवार यांना सरकारकडे शिफारस करण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. यावेळी जय हिंदचे शिवाजी पालवे, शिवाजी गर्जे, अंबादास गोरे, राजू ठाणगे आदी उपस्थित होते. माजी सैनिकांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये राजकीय तसंच स्वीकृत सदस्य म्हणून आरक्षण मिळण्याबाबत लक्ष वेधण्यात आलंय. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.